प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी उणीवा किंवा एखादी वाईट सवय असते. कोणत्या आहेत त्या वाईट सवयी? त्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधीतरी दिसतातच. त्यांना वेळेत ओळखायला हवं आणि योग्य वेळी आपल्याला सुधारणा करायला हवी. त्यामुळे आपला मार्ग नक्कीच चांगला होऊ शकतो. तसेच आपल्याला यशापासून कुणीच रोखू शकत नाही. तुमच्यामध्ये पण त्या वाईट सवयी आहेत का? चला तर आज जाणून घेऊया अशाच काही वाईट सवयी. पहिली म्हणजे स्वतःचं कौतुक करणे. जे लोक नेहमी स्वतःची स्तुती करतात ते प्रत्यक्षात स्वतःतील उणीवा, वाईट कर्म दाखवू इच्छित नसतात. त्यांची बुद्धी भ्रष्ट होते आणि ते त्यांच्या विनाशाचे कारण ठरते. दुसरी म्हणजे राग. बऱ्याच लोकांना छोट्याशा कारणामुळेही राग येतो. लहान लहान कारणाने राग येणे हे विनाशाचे कारण ठरते. तिसरी म्हणजे मदत न करणे. व्यक्तीने मनुष्य आणि इतर प्राण्याबद्दल दयाभाव ठेवला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला पुण्यच मिळणार नाही तर तुमची नातीही चांगली बनतील. गरजूंना मदत न करण्याचे पुण्य संपून जाईल. चौथी म्हणजे कमकुवत लोकांचे नुकसान करणे. असहाय्य आणि कमकुवत लोकांची मदत न करणे हे क्रूरतेचे लक्षण आहे. त्यामुळे व्यक्तीची दुर्गती नक्कीच असते. पाचवी म्हणजे स्वतःच्या शक्तीचा दिखाऊपणा करणे. तुमच्या शरणी आलेल्या कमकुवत लोकांची, पशुपक्ष्यांना अवश्य मदत केली पाहिजे. पण जर एखाद्याला स्वतःच्या शक्तीचा दिखावा करण्याची सवय असेल तर ते दुर्दशेच्या मार्गाने जातो. सहावी म्हणजे मित्रासोबत वाईट वर्तणूक करणे. खरे मित्र नेहमी मार्गदर्शन करतात. मित्रासोबत चांगला व्यवहार तुमचे नाते मधुर बनवते आणि तुम्हाला विनाशाच्या दिशेने जाण्यापासून वाचवते. सातवी म्हणजे स्वतःला जास्त महत्त्वपूर्ण समजणे. बरेच लोक स्वतःच्या वर कुणाला मान्यच करत नाहीत. असे लोक इतरांना ही भावनिक पाहत असतात. असे लोक त्यांचे नाते बऱ्याच ठिकाणी बिघडून ठेवतात. कमतरता त्यांच्या विनाशाचे कारण ठरते. आठवी म्हणजे उत्साहात पाप करणे. काही लोक चुकीचे किंवा वाईट कामही अत्यंत उत्साहाने आणि प्रेरित होऊन करतात. काम आपल्याला क्षणिक रूपाने लाभ देतो, पण वाईट कामे तुम्हाला प्रेरित करत असतील तर ते तुम्हाला विनाशाच्या दिशेने घेऊन जात आहेत हे समजून घ्या. असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.